शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटलं की न अडखळता छत्रपती संभाजीनगर जिल्हा हे नाव बाहेर पडतं. बाळासाहेब ठाकरेंनी नेहमीच संभाजीनगरला प्राधान्य देत तिथला गड अबाधित ठेवला. मात्र बाळासाहेब ठाकरे गेले तसं हळूहळू छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचं वादळ कमी बघायला मिळतंय. सलग 4 टर्म निवडून आलेल्या चंद्रकांत खैरेंचा 2019मध्ये MIMचे imtiyaz jaleel यांनी पराभव केला. MIMचा झंझावात 2019मध्ये बघायला मिळाला. 2019 ते 2023 या दरम्यान शिवसेनेच्या झालेल्या फाळणीनंतर आता लोकसभा आणि विधानसभा तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. याच कारणावरून आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा छत्रपती संभाजीनगरमधून खासदारकीचा उमेदवार कोण असणार यावर खलबतं रंगायला सुरुवात झाली. कारण छत्रपती संभाजीनगरची लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ठाकरेंचे नेते तसेच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे इच्छुक असल्याचं सध्या म्हटलं जातं. एकाच पक्षातील दोन मोठे नेते जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा पक्षप्रमुख कोंडीत सापडतो. असंच सध्या उद्धव ठाकरेंचं झालंय. ही बातमी अचानक लीक झाली. कारण काय, तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संभाजीनगरमधील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसोबत दानवे आणि खैरे यांना न बोलावता लोकसभा मतदारसंघ आणि उमेदवारासंदर्भात चर्चा केल्याचं निष्पन्न झालं. बैठकीत आलेल्या पदाधिकाऱ्यांना लोकसभेचा उमेदवार कोण हवा, खैरे की दानवे, या संदर्भात उद्धव ठाकरेंनी प्रत्येकाचे वैयक्तिक मत जाणून घेतले. याच बैठकीतलं एक गुपित म्हणजे पदाधिकाऱ्यांना वाटतंय की खासदारकीसाठी खैरेंनी उभं राहावं. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा कल हा विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या बाजूने बघायला मिळतोय. खैरेंसाठी नक्कीच हा मोठा धक्का असू शकतो, पण असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय गेल्या 10 वर्षापासून समर्पणाने पक्षासाठी काम करत असताना अंबादास दानवे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची अनेकदा इच्छा वर्तवली, मात्र त्यांना कधीच संधी मिळाली नाही. यावेळेस मात्र अंबादास दानवेंचं पारडं खैरेंपेक्षा जरा जास्त जड बघायला मिळतंय. ते कसं, तर बघा, भूतकाळ आणि वर्तमानकाळ यामधील परिस्थितीचा आढावा घेतला तर कोरोनाच्या काळापासून दानवे फ्रंट फूटवर काम करताना बघायला मिळत आहे. त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळालं आणि त्याचाच फायदा घेत त्यांनी महाराष्ट्रातील खेडीपाडी, वस्ती, तांडे पालथे घातले. लोकांचे स्थानिक प्रश्न समजून घेत ते विधानसभेत उभे राहिले व कमी काळात गाव पातळीवर त्यांनी आपला दबदबा निर्माण केल्याचं दिसतंय. या उलट चंद्रकांत खैरे यांचा जर विचार केला तर नेहमीच शिवसेना प्रमुखांचा वरदहस्त त्यांच्यावर राहिलेला आहे. त्यामुळे त्यांना प्रत्येक वेळी कुठल्याही विरोधाशिवाय लोकसभेचे तिकीट मिळाले. मात्र 2019च्या लोकसभेत अंतर्गत गटबाजी आणि त्यातूनच मतांचं झालेलं वर्गीकरण याचा फायदा घेत MIMने बाजी मारली. या पराभवाने चंद्रकांत खैरे काही काळ तर बॅकफूटवर बघायला मिळाले. अंतर्गत गटबाजी आणि मतांचे झालेलं वर्गीकरण हे खैरेंच्या पराभवाचं कारण जरी असलं तरी अनेकदा त्यांच्यावर आरोप होत असतात की त्यांनी एवढ्या वर्षात काय काम केलं हे त्यांनी दाखवावं. 4 टर्म खासदारकीची संधी मिळूनही चंद्रकांत खैरेंना ती वापरता आली नाही. तसेच छत्रपती संभाजीनगरचा विकास आराखडा त्यांच्या काळात जैसे थेच आहे.
या व्यतिरिक्त इतर धर्मियांच्या मतानुसार त्यांना दुसऱ्या समाजाचा पूर्णपणे पाठिंबा मिळवता येत नाही. यामागचे कारण असे की चंद्रकांत खैरे हे आजपर्यंत केवळ शहराच्या नावावर आणि धर्माच्या नावावर राजकारण करत आलेले आहेत, परंतु आता नामांतराचा मुद्दा देखील निकाली लागला आहे. या उलट अंबादास दानवे हे धार्मिक गोष्टींवर भाष्य करायला जात नाहीत. त्यांच्यासमोर आलेल्या धार्मिक प्रश्नांना ते शिताफीने टाळत सर्वसमावेशक गोष्टींवर जास्त बोलतात. आगामी लोकसभेच्या या तिकीट वाटपावरून सध्या चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यात तूतूमैमैं सुरू असल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे जेव्हापासून अंबादास दानवेंनी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हापासून खैरे आणि दानवे यांच्यात कोल्ड वॉर सुरू असल्याचं कळतंय. नाव न घेता एकमेकांवर ते टीका करताना दिसून येतात. त्यांच्या या इच्छेमुळेच तर 2019च्या निवडणुकीत माझा पराभव झाला असा थेट आरोपच खैरेंनी दानवेवर लावला. या दोघांचा हा चिघळत चाललेला अंतर्गत वाद पक्षासाठी घातक ठरू शकतो हे हेरूनच उद्धव ठाकरेंनीही पदाधिकाऱ्यांना बोलावून चर्चा केली. मात्र या चर्चेत पदाधिकाऱ्यांनी दोन्ही नेत्यांविरुद्ध तक्रारी केल्या. एवढी बैठक होऊनही शेवटी तोडगा निघाला नाहीच. यातच एका पदाधिकाऱ्याने उद्धव ठाकरेंना एक वेगळीच मागणी करून लक्ष वेधून घेतले. ते होते जिल्हा परिषदेचे एक माजी अध्यक्ष. ते सर्व उद्धव ठाकरेंना म्हणाले, या दोघांच्या भांडणात लोकसभेचे तिकीट मला देण्यात यावे. यावरच शिवसेनेच्या एका वरिष्ठ नेत्याने हस्तक्षेप केला आणि ते म्हणाले की यापूर्वीच चंद्रकांत खैरे यांना शिर्डीसाठी कार्यकर्त्यांची जमवाजमव करावी, तर अंबादास दानवे यांनी जालना लोकसभेसाठी कार्यकर्त्यांची जमवाजमव करावी अशा सूचना त्यांना देण्यात आल्या होत्या. मात्र अजूनही त्या दोघांचा अहवाल आलेला नाही. त्यामुळे येत्या काही दिवसांतच या दोघांनाही एकत्र करून उद्धव ठाकरेंना त्यांच्यात समेट घडवून आणावा लागेल आणि कुणाला तरी एकाला नारळ देऊन मैदानातून बाहेर काढावं लागेल, एवढं मात्र नक्की. यातच उद्धव ठाकरेंच्या मनात संभाजीनगरमध्ये बदल घडवून आणण्याची निर्माण झालेली इच्छा चंद्रकांत खैरेंच्या पचनी पडेल का? आणि समजा या वर्षीची लोकसभा अंबादास दानवेंनी जर लढवली तर imtiyaz jaleel यांचं छत्रपती संभाजीनगरवरती असलेलं वर्चस्व संपुष्टात येईल का? शिवाय अंबादास दानवे यांनी इतकी वर्ष खैरेंसाठी काम केल्यानंतर आता खैरे वेळ पडली तर अंबादास दानवेंसाठी उभे राहणार का? किंवा खैरेंचा इतक्या वर्षाचा अनुभव या सगळ्या खलबतांवर पाणी सोडत परत एकदा त्यांना निवडणुकीचे तिकीट मिळवून देणार का? या सगळ्यांची उत्तरं येत्या काळात आपल्याला मिळणारच आहेत. या सगळ्या गोष्टींवर आपली नजर असणारच आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा Linelight Creative Studio.